बिरसा फायटर्सचा ठेकेदारांना दणका. जर्ली फाटा ते बहागा या रस्त्याची बांधकाम विभागानं दिले लेखी हमीपत्र. ठेकेदारांना नोटिसा व काळ्या यादीत टाकण्याचा प्रस्ताव. रस्त्याची बोगस कामं खपवून घेणार नाहीत व होऊ देणार नाहीत, असा इशारा बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना एका निवेदनाद्वारे देण्यात आला होता. धडगाव तालुक्यातील जर्ली फाटा ते बहागा या रस्त्याचं खडीकफन व डांबरीकरण काम निकृष्ट चालू असल्याचं बघून धडगाव तालुक्याचे बिरसा फायटर्स संघटक मुकेश पावरा यांनी रस्त्याचं काम बंद पाडत आक्रमक भूमिका घेतली होती. त्यानंतर बिरसा फायटर्स नंदुरबार शाखेकडून कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांच्याकडे या निकृष्ट कामाची चौकशी करण्यात यावी व ठेकेदार कारवाई करण्यात यावी, असं निवेदन दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी देण्यात आलं होतं. त्यानंतर दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेना अशा आदिवासी संघटना मिळून सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा समोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं होतं. आंदोलनादरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व ठेकेदार यांना सुशील कुमार पावरा व इतर कार्यकर्त्यांनी धारेवर धरलं होतं. आमच्या भागात एकही बोगस काम खपवून घेणार नाही, असा दम भरला होता. सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार यांच्या लेखी आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन मागं घेण्यात आलं. लेखी पत्रानुसार रस्त्याचं निकृष्ट काम करणाऱ्या सर्व ठेकेदारांना नोटिसा पाठवण्यात आल्या. निकृष्ट कामं करणाऱ्या ठेकेदारांची नावं काळ्या यादीत टाकण्यासाठी प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात येणार आहे. 5 वर्षाच्या आत रस्ता उखडला तर ठेकेदारांकडून तात्काळ रस्ता दुरुस्तीची हमी देण्यात आली. अपूर्ण रस्त्यांची कामं 15 दिवसात पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. रस्ता अपूर्ण ठेवल्यास ठेकेदारावर दंडात्मक कारवाई पैशाच्या स्वरूपात आकारण्यात येणार आहे. बिरसा फायटरच्या आक्रमक भूमिकेमुळे बोगस कामे करणाऱ्या ठेकेदारांवर चांगलाच वचक बसलाय. अधिकारी सुद्धा निवेदनाची दखल घेत आहेत. म्हणून आपल्या भागात रस्त्यांची निकृष्ट कामं होऊ देऊ नका, हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. बोगस कामे चालू असतील तर बिरसा फायटर्स संघटनेस कळवा, असं जाहीर आवाहन बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी जनतेस केलं.